नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. सकाळी 11 वाजता नगर परिषदेच्या टाउन हॉलमध्ये शरद गावित समर्थकांचा मेळावा संपन्न झाला.
म्हणजे यान केकी सवलत्या मिळत्या, यान केकी आरक्षण आहे, राजकीय आरक्षण वेरी, शिक्षणाम आरक्षण वेरी, काही योजनाम आरक्षण वेरी, तो जो जे की आखीन लढ. आज तुम्हाला नाकू या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. या संविधाना बारे या अभो बी ना जाय शकतो, या अभो बी ना जाय शकतो. आम्ही तो पारवायो हा तिथी हा उसाम आम्ही काय आखे अधिवेशन होती ख्रिश्चन समाजा, आदिवासी ख्रिश्चन. अरे तो आभा काय लेनदेन है, आमा ही है मेरा. आमा आदिवासी, हिंदू आदिवासी, ख्रिश्चन आदिवासी, आमा गुणे गोविंदा की रहता. ई 100 वरे मेरा आहे. ई काय राड भानगड आहे का? या दुखा सुखाम आमा जाता, आमा दुखा सुखाम ते आवता, या मोत मरणाम आमा जाता, या करणाम आमा जाता. बाठो रोटी बेटी आमा व्यवहार वे आणि एंड्या लेपड्या कहालिया उठ्या तुमा. म्हणजे या समाजाम तेडे निर्माण करुलो, याम केहकी भानगोड्या पाडुलो, याम अशांतता केहकी केरुलो, ई ते केडो हिकवीरी. या केता, आज तुमान बाठा नाकू, एंड्या काही अडचणी આવી, ता आपण बाठा समाजा लेख केरा पोडी, आणि तिया तोंडना पडणार.
मेळाव्याला हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, 35 गावचे सरपंच, तीन जिल्हा परिषद, सहा पंचायत समिती सदस्य उपस्थित होते. भव्य मेळाव्यात शरद गावित यांनी विधानसभा अधिवेशनात गाजलेले मुद्दे, पडळकर हाणामारी तसेच ख्रिश्चन समाजाबाबतीत केलेले वक्तव्य आणि येणाऱ्या काळात आदिवासी समाज, मग तो हिंदू असो की ख्रिश्चन, यांच्यावर कोणी टीका टिप्पणी, अन्याय करायचा प्रयत्न केला तर मी समाजाच्या पाठीशी उभा राहील, असे आश्वासित केले होते. यावेळी त्यांनी निवडून आलेले आणि विरोधक असलेले स्थानिक नेत्यांचाही खरपूस समाचार घेतला होता.
आरोग्यावेरी, शिक्षणावेरी, रस्तावेरी, हे अख्खे डिपार्टमेंट तीन जॉईंट आहे. आणि ते कामे बाठे ग्रामीण भागात ही नव्हे ते. तिया केता हे अत्यंत महत्त्व साधन आहे. तो आपुकने जाणे जोजे. कारण आपू समाज गरीब आहे, दारिद्र्यम आहे, आणि तो समाज आपण ऊंचे लावलो, त्या समाजाला हारो मार्ग देखावलो, त्या समाजाला काही ना काही आपण पागा उभी राखलो. एक एक आपणे कामे केरा पडणार आहे. खूप लोकांनी आख्यो, या तालुका वाईट परिस्थिती आहे साहेब. माने इकडे काल पोरुंदी गंगाराम दादा फोन आलो. गंगाराम दादो खोकसा वालो. दादा आखे खाडा ते जोडी मोठा ही गोयरा आखे. आखू काही नाही रा. अरे खोकसा ही तीस पाडे हुई आखे. आखू केडा गोट? तो आखे भाऊ साहेब. आय तिया लागू, छोटे भाऊ, मोठे भाऊ, खड्ड्यांचे पैसे वाटून खाऊ.
रेंडे गोठे है ना, हाती वे नाराज खडा. तिया केता माहे हारे निवडा पडी. ने तो आपो सदा एक ही रोडता री. केडो भी उमेदवार वेरी, ओ तुमा न्यूज वेरी. ए बोठा ही न्यूज वेरी. आम्ही तुमा बोठा हा एठा, तुमने नाही की हाचवाय आमा हो कमी लक्ष आहे. आय तुमा नाखो, जर ताराजो आपो हे की ते यो. आणि ई वेर वजन जाको बी यो, जी वेर वजन जाको, या वजन जाको. आणि जे ऊंचे तो कमी, आपो ऊंचे आहे, एपला बी ऊंचे आहे, एठा या वजन जाको. या वजन जाको आहे. कारण हे तुमा जे केनार आहे, हे जे तुमा केनार आहे ते हे नाही, हे तुमने आदेश केरी बाकी. के आई नोकरीने फिर्या होऊन जरा काही दिरा. पेने तुमा जहा मेहनत किया, तहा आपुने बाठी रोग खूप विहराय आपो.
आदिमाता देवमोगरा देवी तसेच क्रांतीवीराची प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करत श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी सूचना केल्या.
व्यासपीठ आवाज આવે? आय तो बिन बुलाए मेहमान आणलो आहे. पण माने मेहमान का बिन बुलाए आखू की जो माहू काम के आपो समाजा खातर तेव्हा महा जर समारंभाम जावे तो बिन बुलाए नाही आखाय. मा एक कर्तव्य आखी नाही आणलो आहे मी. हे कर्तव्य दक्ष माजी आमदार, माजी आमदार नाही आखाय तो आजीज आहे बरं का. त्या काम आयो त्या आमदारकी पिरियड बी वेलो आथोम, आमदार नसताना बी तिया कार्य वेलो हाय. त्या महा हे आपो समाजा खातोरे केलो कार्यक्रम वे आणि जी जी गेलो आहे ती ती शरद दादा देखाय. त्याला त्या दादा तुम ओटा फिरता वे जा सामने वाले वे जहाँ नेगा लेटा गावी जाय आखो आहे. हाँ, खूब फिरता तुम आखो. जी बी वे ती बी एलो हजिरी रहेला. सुख दुःखा में शरद दादा केडोन रहे की. तो याच खातर आय की सहज निघलो है की बाजार में पेन गर्दी देखी. भाई आखो चला है. आय मागे भी है की जनता दरबार पोलो ही, जनता दरबार हम भी गोगलो की आमदारा कार्य काय रहे, आमदार वो तालुका प्रमुख रहे, एक्झिक्युटिव्ह ऑफ तालुका, हा का, त्या आथाम तहसील रहे, पंचायत समिती रहे. आय मागे पंचायत समिती भी my problem my मांड्यो त्या बीडीओ बुरे की आपो लोकांने एक कागदो, एक दाखलो मिला खातर 8-8 दी फिरा पडे. तो एक मा मित्र आलो कोकणा मेने की तो दाखलो ना झालो है की त्याला 8 दी फिर्या तो आखे चाल माने की तर तीन ते पंचायत समिती बी लोक होता उडत गोगता ने, हा. आणि तो बीडीओ तर तीन जागा उज ना रहतो. त्याला माय आख्यो आहे की हाय तुम ऑर्डर दिले, आखो माय बी सर्विस केली आहे. विदिन 3 डेज आम केलो बी डॉक्युमेंट्स मिला जोजे. ते तुम्ही आम्हा लोकांना जो आहे की जर फिरवा, एका बाजूला मागता की आदिवासी जिल्हा, आदिवासी जिल्हा, आणि ऑफिसर जी आवीन ही मोजा कहता, आणि केला म्हणजे आपो आमदार नियंत्रण रेतो, आमदार जर नियंत्रण रेने, त्या पंचायत समिती बारे बाया पोहरान लीन बोई रहत्या, मोयणा मावत्या आहे की, आणि सभापती गोळा जे गणपती लीन बोई रहत्या आहे की, पूछणू त्या अधिकार रे की बाई तुम्हा काय काम आहे, की केटा काय काम आहे की, हा, ते आपा प्रतिनिधी आहे, ते आपो अधिकार रे, हक्क रे, त्या पूछला की बाई तो काय काम आहे, काय आहे, नुसतं आवला जावला निघूला नाही. लोक नाही उडी घा देता की मा केलो बी काम वेरान जोजे, हा, या खातर बिचारा काम धंदो सोडीने 8-8 दी फिरता है की. तर माने एक ही दाखवला आहे, आपो एंडो प्रतिनिधी निवडला की म्हणजे शरद दादो आहे ने, तो नाही आखते काय एनर्जी जी my boost energy आखते ने, ते की एवली एनर्जी आहे, एक शक्ती आहे एवली आपो तरुण लोक एकदम आपो मार्गदर्शक आहे. आणि एलो काय बी जाईन, काय बी भांडीन, म्हणजे पदावर नसताना बी एलो जर काम की सके, तर पदावर आल्यानंतर एलो काय म्हणजे आपण हक्का की आखीन कामे करावी शकता आहे की आहे. हा, तर त्याले आय तर मान संधी म्हणजे स्वतःहून मागी गोगोला आहे की, कारण ज्या महाबद्दल केनो रे की बुवा मान विश्वास आहे, कारण माय बी 35-36 वर्ष सर्व्हिस केली आहे, माहे कही की ओखला केलो माहू केलो काम केले आहे की त्याला स्वतःहून आलो की ई जो माहू आहे, ई जी व्यक्ती आहे शरद दादा, एकच वादान शरद दादा आखता ने, इथे घोषणा उनाला जाता आपण, पण ए आजी ए घोषवाक्य आपण आजी काना उनावला आहे आणि आजी एवला आगाडी गेरुला आहे, एलो आगाडी गया तर आपण आगाडी जाऊ ने, पण आपो कॅप्टनच फाचाडी रियो, तर त्याहाती आपण काहीच नाही चालणारी आहे. हा, आणि जे आम्ही कॅप्टन आहे ते आम्ही ना चाली राहिली आहे. त्याला आपो माजी कॅप्टन आहे ने, त्या माजी कॅप्टन आले, एंडी बॉलिंग टाकणू ता एंडी फिल्डिंग केलेलं आहे, ते आपो आखा फिल्डर आहे, हे जे बोटल आहे ने, तर इने बी सुटान नाही जोजे कॅच आहे, म्हणजे इने बी वोटिंग नाही सुटान जोजे, हे की फिल्डिंग केलेलं आहे आपण ने. हा, म्हणजे 20-20 खेळूला आहे आपण.
खेती कामे चालू आहे, आमा है तो रोपणे रोपणे चालू आहे. तुम्हा खूप मोठा संख्या की जो व्हॉट्सअप मेसेज आतो, आमा मेसेज थोयो, आखा स्टेटस थोयो, ती अलवीन तुम्हा आखा कार्यकर्ता खेती कामे सोडीन आला, त्या खातर सर्वप्रथम तुम्हा खूप आभारी आहे. कारण की आम्ही विधानसभा इलेक्शन वेल्यानंतर 8-10 महिने वी गेला आहे.
आणि काही अडचणी આવી રહેલી आहे, એ આખા અહીં આખી દેખાવ્યો. खूप समस्या आहे, रस्ता समस्या आखी देखाव्या. आम्ही रोपणे रोपते, आम्ही लाईटी समस्या जितू आता आखी, एक खूप समस्या आहे. कारण की ए समस्या सोडवा खातर आपण सत्ता जोजे आणि ती सत्ता दादत पडी गयो, पण आम्ही आपो कार्यकर्ता खातर एक संधी आली आहे. आम्ही काल परवा आम्हा रात्री 12 वाजेपर्यंत मुंबईने फोन घेतले, काही बी की दादा तुम्हाला ली आवा. आम्हा दिलू आदो वेरी, मुन्नो आदो वेरी, रवी दादो वेरी, दादा रे आम्हा रात्री गोठे घेतला. तो दादा ती पडी गयो, ते बी ती हाजिरी है मुंबई. दादो आखे आई पडी गयो, पेने नहा जा पार्टी में, कारण की पार्टी में गयो तर ए आखा तीन तीन चार चार पक्षा युती वेली है. आणि तुम्हाला काय तिकीट मिळणार आहे? आखे आपण बेन जागा मिली तर कार्यकर्ता खूप मोठं नुकसान वेणार आहे. त्या खातर दादा म्हणजे ए पार्टी ना जारी आम्हा जे दादा त्याल एक आहे दादा एका जिल्हा परिषद निवडणुकानंतर आम्हा वी हूँ. म्हणजे आज बी ती मंत्रालय वेरी किंवा जे सत्ताधारी आहे किंवा सत्ताम ना ते बी दादा वर्चस्व कोतो है तिहान मालूम आहे. त्या खातर आम्ही आम्हाला फोन आलो का आज व्हिडिओ काढीन तुम्हा मीटिंग व्हिडिओ मोकलू जा मुंबई है की. त्या जितू आदो लागे तो हरो व्हिडिओ काढ जा हरा. ते या फोन के हाते मागे. म्हणजे आपो दखल तुम्हा की मा हम जा, आपो केटा पूछतो ना. आपो दादा दखल ते मंत्रालय ती ली रहेला है. त्या खातर तुम्हा बिवलं नाही. एक संघ की एक ताकदी की दादा जो भी उमेदवार देदो आपण, त्याला मदत केना पडी. आपण खूप मेहनत केली, वाय थोडा काटाकी पडी गया, पण ती चूक आम्ही मा किया मित्रा. आम्ही गटबाजी बी मा किया है. दादो अभ्यास करेला है, आमा अभ्यास करेला है, तुम्हा है, तुम्हा गटामने तुम्हा बी पूछूं केलो उमेदवार चाली. आखा आखा पाची बोटे हारके ना, त्याले मान ओ चाले, मान तो चाले किंवा मान ओ नाही चाले, एक ही मा किया हा. जो भी दी तो तुम्हा गोटामने उमेदवार रे, त्याला आपण गट तट न कहता, कहे की निवडे आवे, या खातर आखाय खूप मेहनत करेली है. आणि नवीन जर लोक आवता वेरी, तर तिहान बी प्लीज ली आवजा, कारण की आपण मोठा वादा जोजे. यानंतर तुम्हा ग्रामपंचायत इलेक्शन लागणार आहे. त्या खातर आपण आमने ही मिनी विधानसभा आखते हैं. जे आमा आज सभापती आता ता मालूम है धीरा आदाने आय ती खुर्ची बहु आणि आखा पंचायत समिती फिरता फिरे. आय काउन देने तो रोज बहु ते. आय रोज बहु त्या खातर ते अधिकारी रोज रे ती. आणि ती वळवी साहेब आमा एक ही रोज बहुत ती. आणि बोईने जे लोक आवे त्या पूछला तुम्हा काय काम है. तो खत आथो, पाईप आथो, ते कृषीवाला काय कोणी घेत नाही, आखे आम्ही आज के की नाही लेता. आखे गोडाऊन साफ की देतले आम्ही. बॉल जोडे वेरी, गाड्या वेरी, आखे रेल सेल की देतलो. पंचायत समिती खूप ताकद आहे, जिल्हा परिषद खूप ताकद आहे काम करेलो सारखं. पण तेहंडा माहू बोहणारा जोजे, तेहंडा नेता जोजे, ते चालवणारा, तर चाले तो. नाही ते आम्ही चाय पीन बोही गया ने मान केडो दी, मान केडो दी, हे की काय ना वेतो.
त्या खातर एक खूब हारी संधी आली आहे. आपो हारी खूप लोक आहे, तर आपू आपसाम मा ये ना जमतो, मा तियार यो मान उमेदवार ना चालतो, ई मा केहा, कारण की आपुले खूप मोठो फटको बठलो आहे. आम्ही पावले सर एक एक घरकुला फायल्या परत आले आहे. आपू गोगणार ना केडत ही दादा आता दादा वगैरे साहेब आता साहेब गोगतलो. आम्ही आपू काय ते पद रियो तर ती आपू वर्चस्व रहे. त्या खातर आपू संधी गेली आहे की परत आपू एकदा लावा खातर आखाल खूप तन मन धना की जे की जितो आदा की जी रोग आहे विधानसभा रोग ते आम्ही काटा पडे आपण आणि आपू मत परिवर्तन की आपू जे सदस्य जे उमेदवार दी त्या खूप खूप मता की तुम्हाला निवडी लावणं आहे. आणि आपू सत्ता जिल्हा परिषद वेरी, पंचायत समिती वेरी आपू सत्ता बो आहे, कारण की आपू जे मते आहे ते खूप कमी की आपू पडला आहे. त्या खातर आहे आजी तुम्ही जर 10-10, 15-15, 20-20 मते एका बुथा वादिवे तर साहजिकच आपू गट गण निवडे हवी, त्याच मते तुम्हाला ग्रामपंचायती कामाला लागे. त्या खातर आमने तुम्ही एक ग्रामपंचायती, एक पंचायत समिती नियोजन आखीन तुम्ही एक काम केलेलो आहे आणि जास्त जास्त मता की निवडी लावला आहे. कारण की आपू रस्ता वेरी, लाईटी वेरी, पाण्या वेरी काय केडो गोगतो ना, काय केडो आहे की ना निवडाला खासदार आमदार काय केडो मालूम ना. या खातर आपण एक हारी ताकद निर्माण करा पडे. या खातर जागा गोगतो ना टाइम बी गेलो आहे. आजी गोगणार दादा आहे तुम्हा आखा आला. आजी आपण मीटिंग वेरी आखाय आमा जो तुम्हाला साथ दे त्याला तुम्हाला प्रतिसाद देतो, त्या खातर आभार मानता. आणि एक आखा ॲक्टिव्ह रेजा, व्हॉट्सॲप वगैरे स्टेटस वगैरे केडाल फोन के नाही के यो तर आम्ही आखो इंटरनॅशनल आपू काय काही आखो कॉम्प्युटर युग आहे. त्या खातर तुम्ही आखा ॲक्टिव्ह रहा आणि गावाम आपू बुथा काही की मते वादी काही कमी पडे तर या अभ्यास कीने या इलेक्शन सामोरं जाऊ आहे. त्या खातर आखाय हे आला आखा जेवण व्यवस्था केली आहे तर आखा जेवण की जाणू आहे आखा आला त्या.
तसेच विधानसभा निवडणुकीत झालेला निसटता पराभव बघता आलेल्या सरपंच, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांनीही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत तळागाळातील कार्यकर्त्यांनी मतभेद विसरून सर्वच्या सर्व गट आणि गण जिंकण्याच्या उद्देशाने मैदानात उतरण्याचे व विजयी होण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले होते. यावेळी आलेले कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींनी एकजुटीने निवडणूक लढवून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा प्रण केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास गावित तर आभार इलेश गावित यांनी मानले.
આજે पंचायत समिती जिल्हा परिषदा निवडणुका संदर्भात या बैठकील उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, बाठा सरपंच, उपसरपंच, बापूत काय पार्टीना, पण बाठा पदाधिकारी आणि बाठा खेडामनी वाला मा मित्र. वळवी साहेबाला देखील मान जरा गुन्हो. एकलो आखे बाजाराम झालो, तरी शरद दादा मीटिंग आखीने આવી ગયો. હા, મન માલુમ है. आय बी एकी जावा लाग्यो. वाटे हे कार्यकर्ता बोटला आता, बेरी पार्टी. ए, शरद दादा आलो मेरा. बाजार वेरी ती हलालो मेरी आखे. आय आखो આવી ગયા બાજારામ, પડી ગયા વિચારામ. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका केता बाठा एकजुटी रेवलो. तुटायचं नाही, फाटायचं नाही, काही झालं तरी मागे हटायचं नाही. ई ध्येय लीन आपण जा पडणार आहे गाडी. मन बी थोडो काय बी पोडी गेल्यानंतर थोडो कोमा. हाती कार्यकर्ता बी आखे, अरे फोन बी ना उठावतो, मिलतो बी ना आखे. आय आखो थोडा बी आराम केरा द्या. वक्त खराब है आखो. तिया केता थोडोक आराम के, पेन मान संधी मिली आखो. कारण तुमान आखू, तुमात नहा, बाया खूप रोगीम हाय. ई इलेक्शन थोडोक लेट बी गयो साहेब, वाईज महा रेतो ने, ई वाटाय बी नाही आवतो. खतरनाक काम वेतो. आम्ही गुरुजी आख्यो 20च्या 20 निवडाय आवते पंचायत समिती, झेडपी बी 10च्या 10 निवडाय आवते. ओते माहे रोगीम. एक आमा होने एक मार एक पोरो रे. एपलो आखे गुजराता इलेक्शन आथो आखे आम्ही ग्रामपंचायती. गुजराता ग्रामपंचायत इलेक्शन आथो कुकुरमुंडा. हाती एपला गामेनियो एक पोरी तीन देतली है कुकुरमुंडे. ती उभी री.
Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.